डॉ.बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद आणि सिल्लोड शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दुसरे फुले-शाहू-आंबेडकरी साहित्य संमेलन उत्साहात पार पडले आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद आणि सिल्लोड शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरे फुले-शाहू-आंबेडकरी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाची आज उत्साहात सांगता करण्यात आली. या साहित्य संमेलनाची सुरुवात टीव्ही सेंटर चौकातून दादासाहेब म्हस्के यांच्या हस्ते संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन फ मु शिंदे यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थान पद्मश्री लक्ष्मण माने यांनी भूषवले. या साहित्य परिषदेचे स्वागत अध्यक्ष प्राध्यापक राहुल म्हस्के हे होते. दोन दिवसीय या साहित्य परिषदेमध्ये विविध विषयांवरती चर्चासत्र झाली आणि कवी संमेलन देखील संपन्न झाले. आणि यावेळी डॉक्टर ऋषिकेश कांबळे, विभागीय उपायुक्त भारत कदम, मोहन सौंदर्य यांची उपस्थिती होती.
ते संमेलन याच ठिकाणी घ्यायचं, कारण की संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब म्हस्के यांनी ज्या जो वटो वटवृक्ष लावला, जी संस्था शून्यातून निर्माण झाली, वाढवली, त्या संस्थेमध्ये आदरणीय माने साहेब, फमू शिंदे साहेब, वासुदेव मुलाटे साहेब आणि अन्य जे मान्यवर आहेत त्यां त्यांनी यावं, या ठिकाणी त्यांचे पाय लागावेत, त्यांच्या शैक्षणिक कार्याचा, साहित्यिक कार्याचा इथल्या विद्यार्थ्यांना, या परिसरातील नागरिकांना माहिती व्हावी या उद्देशाने या साहित्य संमेलनाला ही जागा कांबळे सरांनी नियुक्त केली, सिलेक्ट केली. आमच्या सिल्लोड शिक्षण संस्थेच्या अनुषंगाने फक्त एक दोन तीन मिनटं मी आपल्याला सांगतो. सिल्लोड शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय दादासाहेब हे विद्यापीठामध्ये कर्मचारी म्हणून जॉईन झालेत, सुप्रिटेंडेंट म्हणून रिटायर झालेत आणि त्या कालावधीमध्ये त्यांनी शिक्षण संस्थेची उभारणी केली. या शिक्षण संस्थेचा वटवृक्ष त्यांनी केला, पण याच्या मागची जी
संस्कारांच्यामुळं. एकटेपणाची कधी कधी भीती वाटते, तशी सोबतीचीही कधी कधी भीती वाटते. आता झाडाची वेदना पहा. सावलीत बसलेली निजलेली अनोळखी बनले. आनंदानं झाडाच्या सावलीत, हे झाडाचं दुःख आहे. सावलीत बसलेले निजलेले अनोळखी बनले, परोपकाराचीही कधी कधी भीती वाटते. परोपकाराचीही कधी कधी भीती वाटते. कसा खेळ खंडोबा चांग भले म्हणता म्हणता. आपण खंडोबाच्या तिथं चांग भलं म्हणतो, कसा खेळ खंडोबा चांग भले म्हणता म्हणता तळी उचलण्याचीही कधी कधी भीती वाटते. आता कोणाची तळी उचलायची कोणाची उचलायची नाही, राजकारणात फार तळ्या उचलाव्या लागतात, पण तळी उचलण्याचीही कधी कधी भीती वाटते. आणि शेवटी या ओळीनं मी माझ्या मनोगताचा समारोप करतो.
मी धर्मांतर केलं. शिक्षण आमच्यासाठी अमृत आहे, नुसतं वाघिणीचं दूध नाही, ते तर आहेच, पण त्याच्यापेक्षा सुद्धा आम्हाला संजीवनी देणारे ते अमृत आहे. शिकलो नसतो तर ह्यातलं काय बोलू शकलो असतो? माझ्या बापाला काय बोलता येत होतं? दोन शब्द बोलता येत नव्हते. मी किती वेळ बोलू शकतो? माझ्या बापाला नव्हतं बोलता येत, माझ्या आज्याला नव्हतं बोलता येत. त्यांची वाचा बंद केली होती धर्मशास्त्राने. आमचे लोक कर्तबगार होते, लोकांची घरं बांधत होते. पमू आम्हाला आमची घरं नसती का बांधता आली? पण धर्मशास्त्रानं आम्हाला घर बांधायला परवानगी नव्हती. आम्ही शूद्र लोक आहे, अतिशूद्र लोक आहे, अस्पृश्य लोक आहे, आदिवासी लोक आहे. आम्हाला स्वतःची इस्टेट करायचा अधिकार नव्हता. जो बाप बाबासाहेब आंबेडकरांनी, हा आमचा बाप आहे, त्यांनी आम्हाला घटनेमध्ये तो अधिकार दिला. म्हणून मी आता इनोवासारख्या गाडीतनं हिंडतो.